आपसामध्येही झगडे भांडणं वगैरे काही करायचे तनातनी फुगाफागी अजिबात करायचं नाही.
नाही.
बोलत असताना हे तोंड उघडायचं फक्त मम्मम करण्याकरता आणि मैयाचं नामचिंतन करण्याकरता. प्रपंचाच्या गोष्टी कोणीही करायच्या नाही. काय म्हणतो मी? प्रपंचाच्या गोष्टी कोणीही करायच्या नाही.
नाही.
मैयाचं स्नान करत असताना घाटावर बसून स्नान करा. कमंडली पाणी अंगावर घ्या. माकडासारख्या उड्या मारायच्या नाही. साबण सोडा यूज करायचा नाही. आपली घाण कपडे मैयामध्ये धुवायचे नाही.
नाही.
सकाळ संध्याकाळ दोन्ही टायमाला आरती पूजा करा. ठीक आहे. भूतासारख्या गाड्या चालू नका. शुचिर्भूत होऊन व्यवस्थित पूजापाठ करून नंतर मगच निघायचं. या बॉटलमध्ये समुद्राचं पाणी अजिबात भरू नका आणि अमरकंटकला ओतायची गरज नाही.
नका.
तुम्हाला जर लागत असेल तर दुसरी बॉटल एक भरून घ्यायची, पण हे पाणी ओतायची काही गरज नाही. या जलावर अधिकार ममलेश्वर आणि ओमकारजीचाच आहे फक्त. टाका मागे. ठीक आहे. कुठल्याही मंदिराला प्रदक्षिणा घालायची नाही आणि महात्म्यांना गोचिरा सारखं चिकटायचं नाही.
नाही.
आपल्याला सवय असते पायाला चिकटायची. लांबून नमस्कार करा. जास्तच प्रेम भूतू आलं तर लोटांगण घ्या खाली, पण त्याच्या अंगाला चिकटू नका.
नका.
ठीक आहे. आणि प्रेमाने नर्मदा परिक्रमा करा आनंदाने. आल्यानंतर सोड संकल्प होईल, तोपर्यंत संकल्पाची सुपारी आणि रुपया सांभाळून ठेवायचा. घाटावर कुठेही लघवीला बसायच्या आधी 3 वेळा टाळी वाजवायची, जागेला प्रार्थना करा. दृश्य अदृश्य कोणी शक्ती असेल मला क्षमा करा, मी इथे लघवीला बसतोय किंवा स्वच्छाला बसतोय. मैयाचं पाणी स्वच्छाला नेत असताना ते पाणी आधी हुंगायचं किंवा फुकायचं. टाका मागे. हुंगायचं किंवा फुकायचं, मग यूज करायचं. म्हणजे तीर्थाचा अपव्यय केल्याचा तुम्हाला दोष लागणार नाही.
नाही.
कुठेही आश्रमात गेले तर फुकट खाऊ नका, काहीतरी विनियोग करायचा. कारण की ग्रस्त आश्रमाच्या भरोशावर सगळे आश्रम चालतात. ब्रह्मचारी पोचणारे तुम्ही, वानप्रस्थी पोचणारे तुम्ही आणि संन्यासी पोचणारे तुम्ही. ठीक आहे. म्हणून ग्रस्त्यांचा, संन्यासाच्या, साधूच्या, विरक्ताच्या धनावर अन्नावर अधिकार नाही, पण पर्याय नसल्यामुळे आपल्याला खावं लागतं. म्हणून काहीतरी विनियोग करायचा, फुकट खायचं नाही.
नाही पैशानी सेवा जमत असेल, अंगाने तरी सेवा करा, पाटलासारखे बसून राहू नका. ठीक आहे. पात्र तरी उचलायचे, झाडलोट तरी करायची, घाण तरी स्वच्छ करायची, म्हणजे तेवढा ना काही ना काही त्याच्यामध्ये तुमची काही ना काही सेवा घडेल. कारण की परांना खाल्ल्यासारखा दुसरा जगामध्ये, जगाच्या पाठीवर दोष कोणताच नाही. ठीक आहे. परान्न खाल्ल्याने पुण्यक्षय होत असते आणि तुम्ही निघालात नामचिंतन करायला आणि पुण्य कमवायला. ठीक आहे. आणि लोकांचं अन्न खाऊन ते जर नाहीसं होत असेल तर मग काय फायदाच काही नाही. कहाँ गए थे, क्या काही नाही और क्या लाए, कुछ भी नाही, असं होऊ नये. म्हणून अंग मोडून काहीतरी कुठेही आश्रमावर, अन्नक्षेत्रावर गेले तर काहीतरी सेवा करा. ठीक आहे. अजून काही?
तिथे एक विचारायचं की तुम्ही सांगितलं कमंडल घेऊन स्नान करायचं, तर मग ते कुठे गेलो का ते डुबकी लावतो, जसं मी हरिद्वारला जातो.
नाही, ते काय आहे, हे बघा, डुबकी लावलं तर मैया तुडवत जाऊ आपण आज. आलं का लक्षात? माझं म्हणण्याचा उद्देश घ्या. आपण जर डुबकी लावायची असली तर नाही नाही काय तर नाभीपर्यंत पाण्यात जाऊ आणि मग डुबकी लावू, म्हणजे तेवढ्या दूर तर लांबपर्यंत मैया तुडवत जाऊ ना. आता आपल्या करिता ती अधिष्ठात्री आहे. आता तुम्ही नर्मदा परिक्रमा ही तीर्थयात्रा नाही आणि सहली नाही. नर्मदा परिक्रमा एक अनुष्ठान आहे, म्हणून त्या अनुष्ठानाची अधिष्ठात्री देवता कोणी असेल तर ती नर्मदा. मग तिला तुडवत जावं आणि तिथे डुबकी लावावं किंवा वरून माकडासारख्या उड्या माराव्या, पोहावं, लाता माराव्या, हे अनुचित आहे. म्हणून काठावर बसून कमंडली स्नान करा अशी परंपरा होती आधी, ती आता विकृत झालेली आहे.
तुम्ही सांगाल तसं होईल ना.
हा, तर मग ते आहे ना, मी प्रत्येकांना ते सांग, कमंडलनी स्नान करायचं, आपले घाण कपडे धुवायचे नाही, साबण सोडा यूज करायचा नाही.
ते आम्ही फार पालन करतो.
ठीक आहे. आणि या अतिरिक्त काही काही लोक त्या ओट्या उट्या फूटभर कापड आणतात घरून, तो मैयामध्ये टाकायचा नाही, त्याच्यामुळे मैया दूषित होते. हे काय एवढंसं कापड असते ते ओटी म्हणून आणतात, त्याच्यामध्ये अर्धी बाई सुद्धा झाकत नाही, काय मैया झाकेल? असं आणायचं असते. आणली आहे का ओटी? ओटी हा, तर भर ओटी भर.
हे मॅडम.
त्या इकडे आई.